Shivaji maharaj कोणतीही गोष्ट करताना पहिले हा विचार करायचे की या गोष्टीमुळे स्वराज्यावर काय परिणाम होईल आणि त्यानंतरच काही तो निर्णय घ्यायचे. मग त्या गोष्टी धार्मिक असू देत, राजकीय असू देत किंवा कुटुंबाबद्दल असू देत. महाराजांनी 8 लग्ने केली हेही त्याच विचाराचा एक भाग होता. महाराजांचे लग्न नाईक, निंबाळकर, मोहिते, पालकर, जाधवराव गायकवाड या घराण्यात झाला. ही सर्वच घराणे राजकीयदृष्ट्या खूप मानाची आणि महत्त्वाची होती. प्रत्येक घर हे कुठल्या ना कुठल्या सम्राटाच्या दरबारात सरदारपदी होते. नाती जोडतानाही मासाहेबांनी आणि राजांनी स्वराज्याच्या हिताचाच विचार केला, कारण यामुळे स्वतंत्र राज्य निर्माण करण्यास मदत होणार होती. जे करण्यामागे महाराजांचा एकमेव मोठा हेतू होता तो म्हणजे स्वराज्यातील माणसांना मुघल साम्राज्यापासून, मुघल त्रासापासून मुक्त करून सुखासमाधानाने जगता यावे. महाराजांनी लग्न केलेली सर्व घराणी ही नंतर पराक्रमी सरदार घराणी बनली, ज्यामुळे महाराजांना स्वराज्य निर्मितीस मदतच झाली. पुढील पिढीतही महाराजांनी हेच सूत्र कायम ठेवले. शिर्के घराणेही त्यातीलच एक घराणे, ज्यातील काही लोकांनी पुढे जाऊन स्वराज्याला धोका दिला, परंतु बाकीच्या घराण्यांच्या कर्तबगारपणामुळे अखंड स्वराज्य निर्मितीस मोलाची मदत झाली. त्यामुळे महाराजांच्या 8 लग्नाबद्दल प्रश्न उभा करण्याअगोदर त्यामागचा हेतू आणि दृष्टिकोन माहीत करून घेणे तेवढेच गरजेचे आहे. जय शिवराय.